Hello friends, welcome back to my channel Pranali Betal vlog. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने खूप इझिली हातापायावरची काळेपणा कसे काढू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने हातापायावरची काळेपणा तर काढू शकता, पण त्यासोबतच फेशियल पण करू शकाल. तर ही रेमेडी नक्की ट्राय कराल. खास मी ही रेमेडी तुमच्यासाठीच बनवली आहे. तुम्हाला ही रेमेडी बनवण्यासाठी घरीच वस्तू मिळून जाणार, तर टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. तुम्हाला वाटत असेल की खूप महागाच्या वस्तू ही रेमेडी बनवण्यासाठी पाहिजे असणार, तर खूप कमी खर्चामध्ये ही रेमेडी बनवून तयार होणार आहे. ते पण घरच्याच काही वस्तू वापरून ही रेमेडी तयार होणार आहे. ह्या रेमेडीने खूप चांगल्याने ग्लासी लुक येणार, सोबतच तुमची स्किन निखरायला लागेल. त्यासोबतच जशी तुमची स्किन टोन आहे त्याच पद्धतीने तुमची स्किन ब्राईट व्हायला लागेल, शाईन व्हायला लागेल. इतकी छान ही रेमेडी होणार आहे. तर मी तुम्हाला टिप्स पण देणार लास्टमध्ये, तर तुम्हाला ती टिप्स फॉलो करायची आहे. हे नाही की रेमेडी लावली टिप्स तर फॉलोच नाही केले. टिप्स तर फॉलो करणे खूप महत्त्वाचे आहे. टिप्सला नक्कीच फॉलो करा. चार पाच टिप्स देणार मी तुम्हाला. तुमचा चेहरा इतका ग्लासी आणि गोरा होणार की तुम्ही स्वतःला ओळखणार नाही. हे मीच आहे का तुम्ही स्वतः शॉक व्हाल, कारण गरमीमुळे आपली स्किन हायड्रेट होते, त्यामुळे स्किन खराब व्हायला लागते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त पाणी प्याल. पण ही रेमेडी तुम्ही लावाल ना, त्यानंतरच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर ग्लो दिसणार. पाणीवाला ज्ञान यासाठी सांगितले आहे मी, कारण तुम्हाला माहीत आहे आपण गरमीमध्ये जेवढे जास्ती पाणी पिले तेवढेच छान आहे आपल्या स्किनसाठी. त्यानंतर हे रेमेडी तुम्ही लावाल ना, याने पण तुम्हाला खूप जास्ती फायदा होणार. तर सगळ्यात आधी मी इथे हळद घेतली आहे हातावरती. रेमेडी बनवण्यासाठी तुम्हाला घ्यायची आहे स्टीलची कटोरी. तर ह्या पद्धतीने कटोरी घ्यायची आहे, त्यामध्ये कच्चे दूध ॲड ऑन करायचे आहे. जेव्हा आपल्याला रेमेडी बनवायची असते तेव्हा आपण कच्चे दूध थोडेसे बाजूला एका ग्लासमध्ये काढून ठेवतो. तुम्हाला माहीत आहे आताचा ऋतू एकदम बदललेला आहे. पावसाळा राहो की उन्हाळा राहो, ऊन निघाल्याबरोबरच गरमी व्हायला लागते. अशा गरमीमध्ये ज्यूस वगैरे पिणं छान राहते. ऑरेंज ज्यूस असो की इत्यादी कोणतेही ज्यूस असो, ज्यूस पिल्याने आपली बॉडी रिफ्रेश फील होते. सर्वात आधी आपल्याला कच्चे दूध घ्यायचे आहे, त्यामध्ये fair and lovely add on करायचे आहे. त्यानंतर निंबू घ्यायचे आहे. तुम्ही दूध आणि निंबू यूज कराल ना, हे तुमच्या चेहऱ्याची गंदगी निघून जाणार. तर आपल्याला कापून घ्यायचे आहे निंबू. तर निंबूला मधातून न कापता शेवटचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे, कारण निंबूचे सात आठ ड्रॉप असले तरी चालेल. तर तुम्हाला थोडासाच निंबू कापून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये निंबूचा रस टाकला आहे. आता याला मिक्स करून घ्यायचे आहे आणि हळद तुम्ही अगोदर पण टाकू शकता, मिक्स केल्यानंतर पण टाकू शकता. तर ह्या पद्धतीने चांगल्याने मिक्स करून घेऊया.
तर याच्यामध्ये मी हळद ॲड ऑन करणार. यामध्ये हळद टाकण्याची काही नीड नव्हती, पण मी हळद याच्यासाठी घेतली आहे. तुम्ही उन्हामध्ये जात असाल तर डायरेक्ट सनरेज आपल्या चेहऱ्यावरती इफेक्ट करते, तर आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करणं आपलं काम आहे. तर ह्या पद्धतीने ही रेमेडी आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करणार, म्हणजे सनस्क्रीनचे काम करणार ही रेमेडी आपल्या चेहऱ्यावर. यासाठी मी हळद घेतली आहे. हळद सन टॅनिंगला चांगल्याने रिमूव्ह करण्याचे काम करते. हे पेस्ट तुम्हाला जास्तीच येलोइश वाटत असणार, तर इथे मी कस्तुरी हळद वापरली आहे. तर तुम्ही नॉर्मली घरची हळद वापराल तर क्वांटिटी कमी घ्याल. जर तुम्हाला पण कस्तुरी हळद वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. किराणा दुकानमध्ये अवेलेबल आहे कस्तुरी हळद. जर तुम्हाला ही रेमेडी समजली नसणार तर कमेंट करू शकतात. तर लास्टमध्ये यामध्ये ॲड करायची आहे ॲलोवेरा जेल. तुम्ही बघू शकता ॲलोवेरा जेल आपल्याला यासाठी ॲड करायचे आहे. ॲलोवेरा जेल तुमच्या स्किनला ग्लोईंग बनवण्यास मदत करते. तर यामध्ये मी ॲलोवेरा जेल पण टाकले आहे. ॲलोवेरा जेल टाकल्यानंतर याला तुम्हाला चांगल्याने मिक्स करायचे आहे. ही रेमेडी इतकी जास्ती अमेझिंग आणि छान राहते, मी तुम्हाला कायच सांगू आता, कारण मी खूप वेळा ट्राय केली आहे ही रेमेडी आणि तेवढेही वेळा छान रिझल्ट आले मला. याला कंटिन्यू ट्राय कराल तर खूप छान रिझल्ट मिळेल तुम्हाला. त्यासोबतच तुम्हाला सांगते, हिरव्या भाज्या पण इंटेक करायच्या आहे. मी खूप लोकांना बघितलं आहे पार्लरमध्ये जाऊन फेशियल तर करतात, पण त्यांचा ग्लो जास्ती दिवस टिकत नाही, काही दिवसानंतर चालला जातो, परमनंट नाही राहत. त्यामुळे तुम्ही हिरव्या भाज्या जास्तीच इंटेक करा, जसे की पालक भाजी, म्हणजे की खूप साऱ्या हिरव्या भाज्या, तुरीची डाळ झाली, डाळने तुम्हाला प्रोटीन मिळणार. तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर डाळ नक्कीच खाल. त्यासोबतच तुम्हाला पाणी जास्तीत जास्त प्यायचे आहे. पाणी प्यायचे आहे म्हणजे हे नाही की फ्रीजमधली बॉटल काढली आणि पिले पाणी. तुम्हाला थंड पाणी प्यायचे आहे पण फ्रीजमधले नाही, तुम्हाला मटक्यामधले थंड पाणी प्यायचे आहे, कारण फ्रीजचे पाणी आपले खूप जास्ती नुकसान करते. मी तर नॉर्मल पाणीच पिते, मटका पण नाही आहे माझ्याकडे. जर तुम्ही नॉर्मल पाणी पित असाल तर खूप छान गोष्ट आहे, पण जास्तीत जास्त पाणी प्यायचे आहे तुम्हाला, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. म्हणजे की तुमचे वेट फिफ्टी आहे तर तुम्ही पाच लिटर पाणी प्यायला पाहिजे, सिक्स्टी आहे तर सहा लिटर पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे की मला म्हणायचे आहे की जास्तीत जास्त पाणी पिल्याने हायड्रेट राहते बॉडी. आणि जास्तीत जास्त फळ खा. फळामध्ये टरबूज, डांगूर, म्हणजे की हे जे फ्रूट्स थंड राहते पोटामध्ये, असे फ्रूट्स फॉलो नक्कीच करायचे आहे. चांगल्याने चांगले फ्रूट खायचे आहे तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता पूर्ण वस्तू मी हातावरती लावली पण आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला पूर्ण चेहऱ्याला हाताने लावायचे आहे. बोलल्या बोलण्यामध्ये मी पूर्ण हाताला लावून पण घेतलं आहे. तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशनं पण लावू शकता हाताला. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, सर्क्युलर मोशनमध्ये चेहऱ्याची मसाज करायची आहे. दहा मिनिटे तुम्ही मसाज करा.
दहा मिनटे तर जास्तीच झाली आहे, पाच मिनटे मसाज केली तरी चालेल. मसाज केल्यानंतर पंधरा मिनटे लावून ठेवायचे आहे. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. थंड पाणी म्हणजे फ्रीजचे आईसचे पाणी नाही, नॉर्मल पाण्यानेच धुवायचे आहे चेहऱ्याला. तर ह्या रेमेडीला हप्त्यामध्ये दोन वेळा जरूर ट्राय कराल, खूपच छान रिझल्ट मिळेल तुम्हाला. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ छान वाटले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला पण ऑल करा. जे पण माझी नवीन व्हिडिओ राहणार त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळणार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.